सुरगाणा रांजुने गावाला वेल्स ऑन व्हील्स संस्थेकडून जलचक्रीचे वाटप डोक्यावरील हंडा जमिनीवर आल्याने महिलांचा त्रास होणार कमी दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी सुरगाडा तालुक्यातील पाणी टंचाई गाव रांजुने येथे वेल्स ऑन व्हील्स संस्थेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शहाज मेनन यांच्या संकल्पनेतून सत्तावन्न जलचक्रीचे मोफत वाटप करण्यात आले जलचक्रीच्या वाटप कार्यक्रम करण्यासाठी या आधीच रांजुने येथे नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती सर्व वस्तीला एकत्र करून गावाच्या समस्या जाणून घेतल्या होत्या गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित करण्यात आले ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुली शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये गावातील महिलांची पाण्यासाठी पायपीट थांबली जावी डोक्यावरच्या हंड्याचा त्रास कमी व्हावा महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संस्थेने हा ड्रम वाटपाचा कार्यक्रम राबविला पाणी आणण्यासाठी वेळ वेळ जातो मुलींना अभ्यासाला मिळत नाही नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत ही ओळखून तसेच गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल म्हणून वेल्स ऑन व्हिल्स या संस्थेच्या माध्यमातून रांजुने वस्तीला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मितहास्य होते यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला महिलांना खोल दरीतून पाण्याचा हंडा वाहता वाहता कंबर दुखणे मणक्यांचा आजार पाठदुखी असे आजार पन्नासी नंतर उद्भवतात यावर उपाययोजना म्हणून संस्थेने नीरचक्र वाटप केले यावेळी संस्थेचे नारायण गभाले संकेत बिडगर रोशन भांगरे सुमित पाटील कौस्तुभ दोंदे तसेच गावातील जलपरी मित्रपरिषद दीपक मेघा मोहन गांगोडा शिवराम खिराडी संदीप महाले देवराम फुफाने गुलाब फुफाने आणि गावातील सर्व नागरिक उपस्थित होते गावातील सर्व महिला वर्गाने उत्तम नियोजन करत सहभाग घेतला मोठ्या आनंदात हा कार्यक्रम क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी रतन चौधरी सुरगाना पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा